आजचे लोकवृत्त दि. 22 ऑगस्ट 2024. Powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. शाळांमधील तक्रार पेट्या बनल्या शोपीस, जिल्ह्यातील वास्तव. शिक्षणाधिकाऱ्यांकडून शाळांची झाडाझडती, कारवाईचा बडगा. कोयनेतील शिवप्रताप तराफ्यामुळे दळणवळण अधिक सोयीचे होणार, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची माहिती. सरकारी नोकरीत येणाऱ्या दिव्यांग उमेदवाराची होणार तपासणी, वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकर या प्रकरणानंतर राज्य शासनाचा निर्णय. राज्यसभेसाठी राष्ट्रवादीकडून नितीन पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल, बिनविरोध निवड होण्याची शक्यता. लाडक्या बहिणींना राष्ट्रीयीकृत बँकांचा सासूरवास, तीन तीन तास उभे राहावे लागत आहे रांगेत, बँक व्यवस्थापनाकडून सुविधांची वानवा. रत्नागिरीतील लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमामुळे सातारा जिल्ह्यातील प्रवाशांचे होणार हाल, कार्यक्रमासाठी एसटी बस जाणार असल्यामुळे जिल्ह्यातील प्रवाशांना उपलब्ध होणार नाहीत बस. अनुसूचित जाती जमातींना क्रिमीलेअर लागू करण्याच्या निर्णयाचे साताऱ्यात पडसाद, रिपाई व इतर काही संघटनांनी पुकारला सातारा बंद. बंदला सातारा शहर व जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद. सातारा येथे काही संघटनांनी भारत बंद पार्श्वभूमीवर जबरदस्तीने केली दुकाने बंद. व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केल्याच्या पार्श्वभूमीवर घेतली बैठक, मांडली आपली भूमिका. साताऱ्यामध्ये काही युवकांनी जबरदस्तीने दुकाने बंद केल्याच्या निषेधार्थ शहरातील व्यापारी संघटनांकडून पोलीस अधीक्षकांना निवेदन. जिल्ह्यात महाविकास आघाडीकडून 24 ऑगस्टला बंदची हाक, बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर घेतला निर्णय. सातारा तहसीलदार कार्यालयाचे आवार घेणार मोकळा श्वास, वाळू माफियांच्या जड वाहनांचा लवकरच लिलाव, नागरिकांकडून व विविध संघटनांकडून सातत्याने होत होती मागणी. साताऱ्यात सातत्याने वीज पुरवठा होतोय खंडित, नागरिक आस्थापना व विविध कार्यालयांना होते मोठी अडचण, महावितरणकडून त्रुटी दूर करण्याची नागरिकांची मागणी. साताऱ्यातील 65 हेरिटेज वास्तू होणार फ्लेक्समुक्त, सातारा नगरपालिकेचा निर्णय, अंमलबजावणीची गरज. देहव्यापार करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी दोघांना अटक, एका अनाथ आश्रमचालक महिलेसह दोघांविरोधात कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. कराड नगरपालिका हद्दवाढ भागातील रहिवाशांचे पाण्यासाठी आंदोलन, पुढील 5 दिवसात पाणी न मिळाल्यास आतापेक्षा मोठ्या आंदोलनाचा इशारा. नागठाणे येथील घटनेचा ग्रामस्थांनी दुकाने बंद पाळून केला निषेध व्यक्त. 15 ऑगस्ट रोजी भारत माता की जयच्या घोषणा न दिल्याने संतापाची लाट. महाबळेश्वर तालुक्यातील खांबील पोकळे येथील शेतकरी संपत शिंदे यांच्यावर रानगव्याचा प्राणघातक हल्ला, पुढील उपचारासाठी महाबळेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल. दहिवडी तालुका माण येथे कॉलेजचा वाद व्यायामशाळेत उफाळला, तलवार, फायटर, चाकूने एकमेकांवर वार, 8 जण जखमी. दहिवड पोलिसांनी पुढील तपासासाठी 11 जणांना घेतले ताब्यात. कोरेगाव उत्तर परिसरातील मंदिरे चोरट्यांच्या रडारवर, सोळशी नायगावमध्ये मंदिरातील मूर्ती, घंटा गायब, वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा नोंद. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ वडूजला महाविकास आघाडीचा मोर्चा, मुख्य चौकात जमून सरकारला विचारला जाब.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.